नागपूरमधील हिंसाचार प्रकरणातील एक मोठी बातमी समोर आली आहे. शहरातील महाल आणि लगतच्या परिसरात जाळपोळ आणि दगडफेक केल्याच्या प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या एफआयआर मधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. माध्यमांमध्ये आलेल्या माहितीनुसार हिंसाचारातील मास्टर माइंडचा उल्लेख या एफआयआर मध्ये करण्यात आला आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबच्या कबरी विरोधात घोषणाबाजी केली. या प्रकरणी फहीम खान नामक व्यक्तीने परिसरात जमाव जमवल्याचं स्पष्ट उल्लेख एफआयआर मध्ये करण्यात आला आहे. एफआयआर नुसार फहीम खान हा मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पक्षाचा शहर अध्यक्ष आहे. दरम्यान पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी फहीम खान गेल्याचं समोर आलं आहे. नागपुरातील हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत 46 आरोपींना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. या दंगेखोरांना 21 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर नागपूर राड्याचा समांतर तपास नागपूर पोलिसांसह महाराष्ट्र एटीएस देखील करणार आहे. अशातच या हिंसाचारातील मास्टर माइंड पोलिसांच्या हाती लागल्याने या प्रकरणाच्या तपासाला आता गती प्राप्त झाली आहे. नागपूरच्या गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेल्या एफआयआर मध्ये 51 लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र यात जो प्रमुख मानला जात आहे त्याचं नाव समोर आलं आहे. 38 वर्षीय फहीम खान हा स्थानिक मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पक्षाचा शहर अध्यक्ष असल्याचं समोर आलंय. पुढे आलेल्या माहितीनुसार नागपुरात सर्वप्रथम महाल परिसरात छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे काही लोकांचा जमाव जमून आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी त्याने पोलिसांना निवेदन देऊन आपल्या भावना दुखवल्याचं सांगितलं होतं. फहीम खान 38 वर्षाचा असून त्याचं 10वी पर्यंतचं शिक्षण झालंय. फहीम खानने हिंसाचार करण्यासाठी प्रवृत्त करत असल्याचं देखील समोर आलं आहे. पोलीस हिंदू समाजाचे आहेत, आपली मदत ते करत नाही असं सांगत फहीम खान आंदोलनकर्त्यांना भडकवत होता अशी माहिती आता समोर आली आहे. पोलिसांनी 17 मार्च रोजी नागपूर शहरात झालेल्या जातीय दंगलीमागील कथित सूत्रधार फहीम शमीम खानचा पहिला फोटो जारी केला आहे. फहीम खान याने 2024 ची लोकसभा निवडणूक नागपूर मतदारसंघातून अल्पसंख्याक लोकशाही पक्षाचे प्रतिनिधित्व करत असताना लढवली होती. उल्लेखनीय म्हणजे त्याने भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात ही निवडणूक लढवली होती, परंतु त्याचा 6.5 लाखांहून अधिक मतांनी पराभव झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोन्ही गटांना वेगळं करत परिसरात शांतता प्रस्थापित केली होती. मात्र सायंकाळी हा वाद पुन्हा उफाळून आला आणि जमाव पुन्हा याच परिसरात जमला. त्यानंतर एका गटाने आक्रमक पवित्रा घेत दगडफेक आणि जाळपोळ करण्यास सुरुवात केली अशी माहितीही आता समोर आली आहे. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.